रे नाचू प्रेमानंदे राम नामाची छंदे, राम नामाची छंदे.
या शेडमध्ये 10 ते 15 हजार लोक एका वेळी आराम करू शकतात, 20,000 लोक आराम करू शकतात. असे हे भव्य दोन शेड बाजार मैदानामध्ये उभारण्यात आलेले आहेत. या ठिकाणी भव्य असं पालखी स्थळाचं मैदान आहे आणि त्या ठिकाणी बाजार मैदानामध्ये हे भव्य स्टॉल उभारण्यात आलेले आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामी सोमवारी येत आहे. पालखी सोहळ्याच्या आगमनापूर्वी यवत या ठिकाणी जंगी तयारी केलेली दिसून येत आहे. सध्या पावसाचे प्रमाण जास्ती असल्याकारणाने यवत या ठिकाणी मोठे शेड उभारण्यात आलेले आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आगमनाच्या पूर्वी. भाऊसाहेब, नमस्ते.
नमस्ते, नमस्ते.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा सोमवारी यवत गावामध्ये येत आहे. पालखी आगमनाच्या पूर्वी यवत ग्रामपंचायतीच्या वतीने काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
पालखी येण्याच्या पूर्वी पालखीच्या स्वागतासाठी आज रोजी ग्रामपंचायत सज्ज आहे. सगळ्या गाव त्यांच्या स्वागतासाठी आतुर आहे. त्यामध्ये आपण यावर्षी पावसाळा मोठ्या प्रमाणात लवकर आपल्याला प्राप्त झाल्यामुळे आल्यामुळे जर्मन हँगर म्हणजे शेड, हे मोठं शेड आपण जवळपास 50,000 स्क्वेअर फूटचे 3 शेड आपण गावामध्ये निवाऱ्यासाठी उभे केलेले आहेत. त्या व्यतिरिक्त गावची पूर्ण साफसफाई झालेली आहे. ज्या पाण्याच्या जे पिण्याच्या पाण्याचा विषय आहे, तो शुद्धीकरणाचा तो विषय आहे, तो शुद्धीकरण हे 100% आपण पूर्ण केलेलं आहे. आरोग्याच्या काही ज्या सुविधा आहेत, जे ज्या ठिकाणी स्टॉल वगैरे लागतात वारकऱ्यांच्या सेवेसाठी, ते स्टॉल आपण तयार केलेले आहेत. आणि सार्वजनिक स्वच्छता ज्या हायवेच्या दोन्ही साईडच्या असेल किंवा गावातल्या सार्वजनिक ठिकाणची स्वच्छता असेल, ही पूर्णपणे तयार आहे. त्याचबरोबर त्याचं नियोजन म्हणून आपण 13 ठिकाणी गावातल्या जवळपास 1200 टॉयलेट आपण या वारकऱ्यांच्या सेवेसाठी लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने जवळपास आपल्या बाजार मैदानामध्ये 300 शौचालय आहेत, तसे गुंडा ग्राउंडमध्ये जवळपास 150 शौचालय आहेत, आनंदग्राममध्ये जवळपास 75 शौचालय आहेत, पोलीस स्टेशनच्या बाजूला जवळपास 75 शौचालय आहेत आणि हायवेच्या ठिकाणी जो MSCBचा स्पॉट आपण म्हणतो त्या ठिकाणी जवळपास 100 शौचालय आहेत.
ते कुठं कुठं असतात?
अशा गणेश कार्यालय तिथं 25 शौचालय आहेत, रेस्ट हाऊस तिथं 25-50 शौचालय आहेत. तर या पद्धतीनं शौचालयाचं नियोजन आपण केलं, जेणेकरून सार्वजनिक परिसरामध्ये व्यापाऱ्याकडून घाण झाली नाही पाहिजे.
गावामध्ये जे आता सुविधा आहेत, समजा स्वच्छता अभियान तर तुम्ही राबवलेलंच आहे, परंतु गावामध्ये ज्यावेळेस पालखी आगमन होतं तर ह्या पावसाचं यावेळेस पाऊस जास्ती प्रमाणात आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही ही आराम करण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
हो हो.
त्याचप्रमाणे मंदिराच्या आजूबाजूला काय परिस्थिती?
मंदिराचाही सर्व परिसर हा स्वच्छ आपण करून घेतला आहे. तिथं सुद्धा मंडपाची व्यवस्था आपण केलेली आहे. ज्या ठिकाणी पालखी जे ठिकाण आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी सुद्धा पूर्ण व्यवस्था आहे. आज रोजी आपण पालखीच्या स्वागतासाठी तयार आहोत. काही अडचण नाही, कुठल्याही प्रकारचे कामं काही पेंडिंग आपण ठेवलेले नाही.
यवत ग्रामपंचायतीचे हे ग्रामविकास अधिकारी आहेत बालाजी सरवदे, यांनी आपल्याला यवत गावामध्ये पालखी आगमनाच्या पूर्वी तयारी केलेली या संदर्भात माहिती दिलेली आहे. सोमवारी या ठिकाणी पालखीचं आगमन होणार आहे. तत्पूर्वी अजूनही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून यवत गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचं काम आणि व्यवस्था करण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीने पूर्णपणे स्वीकारलेली असून गावामध्ये पूर्ण पालखीच्या तयारीमध्ये काम केलं जात आहे. पालखी आगमनाच्या पूर्वतयारी या ठिकाणी पालखी सोहळ्यातील वारकरी सर्वांना विश्रांती मिळावी आणि पावसापासून संरक्षण मिळावं यासाठी भव्य असे शेड उभारण्यात आलेले आहेत. त्या एका शेडमध्ये कमीत कमी 10 ते 15 हजार लोक आराम करू शकतात अशी व्यवस्था यवत या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. हे दोन शेड उभार जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांना आरामासाठी ही व्यवस्था आहे. निश्चितच यवत या ठिकाणी आलेल्या सर्व वारकऱ्यांना आराम करण्यासाठी व्यवस्थित सोय करण्यात आलेली आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आगमनाच्या पूर्वी यवत या ठिकाणी सध्याला पावसाचे प्रमाण जास्ती आहे, त्यामुळे या ठिकाणी भव्य असे शेड उभारण्यात आलेले आहेत वारकऱ्यांसाठी. यवत ग्रामस्थांनी आणि प्रशासनाने घेतलेली दक्षता पाहता वारकऱ्यांना जेवढा होईल तेवढा निवारा करण्याचं नियोजन यवत ग्रामस्थांकडून, ग्रामपंचायतीकडून आणि प्रशासनाकडून केलं जात आहे. या ठिकाणी असे प्रकारे दोन शेड उभारण्यात आलेले आहेत. वारकऱ्यांना सुविधा करण्यात आलेली आहे. यवत गावचं पूर्ण बाजार मैदान हे शेडनी उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पालखी स्थळ आहे, हे असं भव्य असं उभारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे पाऊस चालू आहे यवतमध्ये आणि या पावसामध्ये वारकऱ्यांना निवारा मिळावा या दृष्टिकोनातून केलेली ही व्यवस्था आहे. पलीकडल्या बाजूला पालखी स्थळ आहे. या ठिकाणी मोठं शेड उभारण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शौचालयाची व्यवस्था ही चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पालखीच्या आगमनापूर्वीची यवत मुक्कामी असलेली ही तयारी आपण पाहत आहात. श्री काळभैरवनाथ मंदिरापासून पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी वारकऱ्यांसाठी पाण्याची सोय, सकाळी आंघोळीची सोय.